चटपटीत आणि खुसखुशीत असा कुरकुरीत असा हा पापलेट फ्राय बघू शकता. एवढं जबरदस्त टेस्ट आहे की तुम्ही एक वेळ खाल ना तर टेस्ट विसरणार नाही. एवढा सुंदर आणि क्रिस्पी बनला गेला आहे. इथे बघूनच असं जिभेला किंवा म्हणतो ना पाणी सुटतं, माउथ वंडरिंग होतं सेम तसं. तर एवढी छान आणि मस्त रेसिपी आहे, तर नक्की खा. एवढे मस्त अशी बघू शकता काय क्रिस्पीनेस आहे आणि बनवली एवढी सुंदर मसाल्यामध्ये ना, आणि त्याचे बनवण्याची स्ट्रक्चर जे आहे, पद्धत ती आहे, ती तुम्ही फॉलो कराल ना तर तुम्ही पापलेटची टेस्ट विसरणार नाही, एवढा सुंदर बनतो. कुरकुरीत असे पापलेट फ्राय आपण बघतोय, मस्त असे बघू शकता ताजे ताजे आणि मस्त असे आहेत, व्हाईट व्हाईट कलरचे एकदम मस्त शाईन असलेले. हे ताजे आहेत याचा हे पुरावा आहे की ते अगदी चकाकी आहेत आणि दबले जात नाहीत, कडक आहेत असं याच्यावरून समजायचं. तर आता ह्या फिश मी पूर्ण साफ करून घेतलेल्या, त्याला अशा लाईन्स मारून घेतल्यात, बघू शकता पूर्ण क्लीन करून चेहरा त्याचे तोंड वगैरे काढून घेतले, म्हणजे डोळे काढलेले आहेत आणि पूर्ण पार्ट आपण शिल्लक ठेवलेला आहे. तर सर्वप्रथम आपण इथे घालतोय अर्धा चम्मच हळद, एक चम्मच मालवणी मसाला, मीठ चवीनुसार मी इथे एक चम्मच वापरते. कलरसाठी इथे काश्मीरी रेड चिली पावडर, त्याने कलर छान येतो. अर्धा चम्मच आमचूर पावडर, इथे मी एक लिंबाचा रस घालते. पहिला अर्धा घातला, आता अर्धा घालते. याचा टोटल एक चम लिंबाचा पूर्ण एक लिंबू रस घातलेला आहे. आमचूर पावडरही घातलेली आहे. त्याने खूप छान अशी टेस्ट येते आपल्या मच्छीला म्हणजे फिशला. दहा बारा पाकळ्या लसणाच्या इथे मी ठेचून घेतलेला आहे. तर आता काय करायचं आपल्याला, सर्व मसाला आहे, आता मीठ घातलेलं त्यालाच पाणी सुटेल, त्यामुळे काय करायचं ह्यालाच पाणी मच्छीच्या ह्याच्यावरती पापलेटच्या ह्याच्यावरती आपल्याला असं लावून घ्यायचं, कोटिंग करायचं व्यवस्थित पूर्ण दोन्ही साईडवरून. असे ते गॅप्स आहेत त्याच्यावरती, म्हणजे असे लाईन्स दिलेले आहेत ना त्याच्यामध्ये भरून घ्यायचं असं आणि असं फिरवून घ्यायचं हात पूर्ण याच्यावरती. ज्या पोटामध्येही जिथं आपण साफ केलेलं असतं जागा तिथेही आपण ह्याला हे बघू शकता आतमध्ये बोट घालून असं मसाला लावून घ्यायचा अशा प्रकारे. हे बघू शकता असं सर्व फिशला मी असंच करून घेते. हे बघू शकता लसूण वगैरे सगळा व्यवस्थित लागला पाहिजे मसाला. इथे आपण हे मॅरिनेशन करून दहा ते पंधरा मिनिटं असंच ठेवून द्यायचं. इथे मी वीस मिनिटं पापलेट आपले मॅरिनेट करायला ठेवलेले आणि इथे घेतलेला मी दोन, हे बघू शकता एक अर्धी वाटी रवा घेतलेला आहे मीडियम साईजचा, हा बघू शकता अशा प्रकारे. याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, आपल्याला पापलेट कुरकुरीत करायचं आहे, तर त्यासाठी मी इथे घालणार आहे एक चम्मच तांदळाचं पीठ, बारीक आपलं जे घरगुती पीठ असतं आपण भाकरीसाठी केलेलं असतं ते वाला घातलेलं आहे. सोबत इथे मी घालणार आहे एक चम्मच काश्मीरी रेड चिली पावडर, त्याने काय होतं मस्त असा कलर येतो. इथे मी एक चमच काश्मीरी रेड चिली पावडर घातलेली आहे. आता काय करायचं, हे सर्व आपल्याला काय मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे. हे बघू शकता मस्त मिक्स झालं. आता आपल्याला जे पापलेट आपण मॅरिनेट करून ठेवलेले आहेत त्यातलं आपल्याला एक पापलेट घेऊया हा इथे, आणि त्याला काय करायचं, डीप असं ह्याच्यामध्ये करून असं हे बघू शकता, आ ह्याच्यामध्ये घुसळूही शकतो असं आपण थोडं. आणि दुसऱ्या साईडवरूनही आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. मी पॅनमध्ये काय केलं, तेल गरम करायला ठेवलं आहे. जिथे लागलं नाही तिथे आपण असं हाताने घालून घ्यायचं. हे बघू शकता अशा प्रकारे. दुसऱ्या बाजूनेही सेम असं. हे बघू शकता पूर्ण पापलेटला आपल्याला हे चिपकून घ्यायचं आहे मिश्रण. आता आपण तेल गरम करून ठेवलेलं आहे. इथे बघू शकता तेल गरम झालंय. थोडंसं असं पीठ टाकलं हातातलं, म्हणजे रव्याचं कण घातले तर हे आपलं गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं, तो पापलेट आपण रव्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे, लावून घेतलेला आहे, तो असाच्या असा घ्यायचा आणि याच्यामध्ये सोडायचा. हे बघू शकता, आहा, लगेच गडबड करायची नाही पलटी करायला, थोडं त्याला शिजू द्यायचा, व्यवस्थित भाजू द्यायचा, फ्राय होऊन द्यायचा. त्यानंतर आपण त्याला पलटी करून घेतोय. बघू शकता मस्त असा हा फ्राय झालाय. तर आपण त्याला पलटी करून घेऊया. आहा, इथे बघू शकता, हे बघू काय मस्त दिसतोय, वाव, अगदी मस्त झटपट आणि पटकन बनलेली ही रेसिपी आहे. कशी वाटली कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक. बघू शकता कसा मस्त फ्राय झाला एकदम. मार्केटमध्ये जसा आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर जसा फिश आपल्याला खायला आवडतो ना, तसाच आपण घरच्या घरी हा बनवलेला आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार. तर तुम्ही ही रेसिपी फॉलो करा, बनवा आणि नंतर मला सांगा कसा वाटला तो. रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. अशा प्रकारे मी दुसरेही पापलेट आहेत जे अशाच प्रकारे फ्राय करून घेणार. हे बघू शकता अगदी मस्त असे बनतात, खूप सुंदर लागतात, खूप टेस्टी लागतात. तर तुम्ही रेसिपी नक्की फॉलो करा आणि नक्की नक्की बनवा.